जुन्नर तालुक्यातील सुराळे येथे 39व्या वर्षाच्या सप्ताहाला सुरुवात झाली. मानवी जीवन जगत नामस्मरण मानवी जीवनाला तारून नेईल. कोणतेही कार्य करत असताना नामस्मरण करा. पालकांनी लहान वयातच मुलांवर सुसंस्कार करा. लोकांची लावालावी करण्यापेक्षा वृक्षांची लागवड करा, असे मौलिक विचार बालकीर्तनकार साई महाराज चव्हाण यांनी केले. मुकाबाबा वारकरी शिक्षण संस्था बदगी बेलापूर या संस्थेत वारकरी शिक्षण घेत असून प्रथमच त्यांनी त्यांची जन्मभूमी असलेल्या सुराळे येथे कीर्तनरूपी सेवेतून आपल्या कीर्तनाला सुरुवात केली. यावेळी सुराळे व परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं महाराजांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. मुकाबाबा वारकरी संस्था बदगी बेलापूर संस्थेमधील हरिभक्त परायण निलेश महाराज बोडके यांच्या वतीनंही सत्कार करण्यात आला. प्रत्येक गावागावात असेच कीर्तनकार तयार झाले पाहिजेत. परिसरातील भाविकांनी नाम यज्ञामध्ये हजर राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असं आवाहन सुराळे गावचे माजी सरपंच यशवंत चव्हाण यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी सुराळे गावचे ग्रामस्थ, विविध संघटनांचे पदाधिकारी, परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, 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 नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे. वेळ माघारी सर्व राहिले, वेळ माघारी सर्व राहिले, फुटतील धागे नाही रे.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, सुराळे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.